तर मित्रांनो, Hero कंपनीने जे ते स्प्लेंडरमध्ये जे ते पाच प्रकारचे जे ते चेंजेस केलेले आहे. तसंच Hero कंपनीनं ग्लॅमर जे ते न्यू लॉन्च केलेली आहे, त्यामध्ये सहा प्रकारचे जे ते या ठिकाणी आपल्याला चेंजेस केलेले बघायला मिळून जातील. बाकी एक EV scooter आहे मित्रांनो, की जी 25 ते 27 हजार आपल्याला ऑन रोड प्राईजमध्ये जे ते न्यू या ठिकाणी बघायला मिळणार आहे आणि तिची रेंज आपल्याला जे ते 70 ते 75 किलोमीटरपर्यंत रेंज या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी एक वर्षाची आपल्याला त्यावर जी येते वॉरंटी देखील या ठिकाणी बघायला मिळून जाईल. बाकी त्यावरती जर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर लगेच सबस्क्राईब करून जे तुम्ही कमेंट करा, आपण लवकरच त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा जो आहे तो प्रयत्न करू. तसंच बजाजची जी आहे फ्रीडम आपल्याला या ठिकाणी पेट्रोल प्लस CNGमध्ये जे ते लॉन्च झालेल्या या ठिकाणी बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो, बजाज फ्रीडममध्ये जे आपल्याला 320 किलोमीटरची या ठिकाणी रेंज बघायला मिळून जाईल आणि महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांमध्ये जे आहे ते आपल्याला या ठिकाणी गाडी लॉन्च झालेली जी आहे ते बघायला मिळून जाईल. बाकी पहिली जी आहे पेट्रोल प्लस CNG bike आपल्याला या ठिकाणी बघायला जे ते मिळणार आहे. तसंच मित्रांनो, TVSने जे एक ज्युपिटरमध्ये रोबोटिक लुकमध्ये जे ती स्कूटी लॉन्च केलेली आहे. बाकी त्यावरती जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही सबस्क्राईब करून जे कमेंटमध्ये हे करू शकता. आपण लवकरच त्यावरती जे व्हिडिओ बनवण्याचा जो आहे तो प्रयत्न करू. तसंच फोर व्हीलरमध्ये जे मित्रांनो, स्कोडा कंपनी एक कॉम्पॅक्ट SUV जे ते लॉन्च करत आहे. सो तिचं नाव जे आपल्याला स्कोडा स्कायलॅक असं जे ते या ठिकाणी बघायला मिळतं आहे. तसंच खाली जे आपल्याला फोटो बघायला मिळून जाईल. बाकी व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.